नमस्कार, मी aksharapatil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शंकर पाटील यांची घात ही कथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. घात. मला गाडी घेऊन जवळजवळ 6 वर्ष झाली आणि स्वतः ड्रायव्हिंग करायला लागून 5 वर्ष तरी लोटली आहे. या 5 वर्षात मी गाडीनं खूप प्रवासही केला. गाडी चालवण्याची आता कधी धास्ती वाटत नव्हती. पुण्यातल्या टिळक रोड सारख्या गजबजलेल्या रस्त्यानं सुद्धा अतिशय सफाईनं गाडी चालवत असे. व्हीलवर एक विलक्षण हुकूमत आली होती. मला स्वतःला त्याचा अभिमानही वाटत होता. का वाटू नये? इतक्या वर्षात माझ्या हातून कधी अपघात असा झाला नव्हता. मुलाबाळांसह गोव्याला जाऊन आलो. महाबळेश्वरला तर अनेक वेळा गेलो. रात्री अपरात्री प्रवास केला, पण चुकूनही मी कधी अपघात केला नव्हता आणि तो कधी होईल ही कल्पनाही आता मनाला शिवत नव्हती. याचा अर्थ मी गाफील होतो असा मुळीच नव्हे. उलट मी अतिशय सावध असे. अपघात आपल्याच चुकीमुळे घडतात असं नसून इतरांच्या चुकीमुळेही ते घडतात हे मी जाणून होतो आणि म्हणूनच वाजवीपेक्षा मी अधिक सावध असे. वेगाचा मला मॅनिया नव्हता. वेगाला मी कधीही जिंकू दिलं नाही. हॉर्न वाजवण्याचाही कधी कंटाळा केला नाही. सदैव जागतं भान, नियमांचं काटेकोर पालन आणि सरावानं आलेली हुकूमत यामुळं अलीकडच्या काळात अगदी किरकोळ अपघातही कधी केला नव्हता. अपघात हा शब्दच विसरून गेलो होतो. तो कधी घडेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण तो घडला. आता कसा काय हे काय सांगू, दैवयोग म्हणायचा, दुसरं काय, केवळ दैवयोग, आपलं नशीब. आज बरोबर 4 महिने झाले या गोष्टीला. रविवारचा तो दिवस. आयुष्यात तो दिवस विसरणं कधीच शक्य नाही. त्याची आठवण बुझेलच कशी. रविवार सुट्टीचा दिवस. सकाळी उठलो, चहा वगैरे झाला, जरा पेपर चाळले आणि 9च्या सुमाराला मटण आणायला म्हणून बाहेर निघालो. रिव्हर्स टाकून गाडी बेतानं फाटकाबाहेर काढली. तोच कानावर हॉर्न आला. ती दुसरी गाडी जाई तोवर थांबलो. सवयीनं दोन दोनदा हॉर्न वाजवला आणि गाडी वळवून अगदी हळू गतीनं मी हमरस्त्यावर आलो. तोच माझ्या समोरून दोघा तिघांनी एकदम ओरडा केला, आहो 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 आहो. आणि त्याच क्षणी माझ्या गाडी खालून कुणा पोराच्या किंचाळण्याचा आवाज आला. माझ्या काळजाचं पाणी झालं.
आधी कचकन ब्रेक लावला. गाडीच्या पुढच्या चाकाखालून किंचाळणं ऐकू येत होतं. चिळकांड्या उडाव्यात तसे अनेक स्वर त्यातून फुटत होते. कुणीतरी एक जीव चाकाखाली सापडलाय या कल्पनेनं मी गुदमरून गेलो. काळीज लखलखू लागलं. ब्रेकवरचा पाय थरथर कापू लागला. एकदम माझ्या अंगातलं सगळं अवसानच गेल्यासारखं झालं. दरदरून घाम फुटला आणि समोरून धावत येणारे लोक ओरडत होते, गाडी मागं घ्या, गाडी मागं घ्या. कसाबसा मी गिअरला हात घातला. गिअरच पडेना. त्या क्षणी मी भांबावलो, इतका गोंधळलो की गाडी रिव्हर्स घ्यायची म्हणजे काय करायचं हेच कळेना. फक्कन दिवा विझवावा आणि समोर अंधार पसरावा तसं काहीतरी झालं आणि इतक्या वर्षाची सरावानं मिळवलेली हुकूमत एकदम कुठंतरी लुप्त झाल्यासारखी झाली. ड्रायव्हिंगचं सारं ज्ञानच एकदम विसरून गेलो. पळभर मेंदूला ताण दिला. स्मरणशक्तीला चाचपून पाहिलं. त्या क्षणी सगळे मला सोडून निघून गेले होते. माझ्या सहाय्याला एकही मज्जातंतू धावून आला नाही. ओढवलेल्या संकटातून बचावण्यासाठी माझ्यातलं असं कुणी जवळ राहिलंच नव्हतं. मला सदैव साथ देणारं माझं प्रसंगावधान गळून गेलं होतं. माझं जागतं भान आणि कौशल्य त्या एका क्षणात पशार झालं होतं. त्या संकटाच्या क्षणी केवळ मी एकटा होतो. या सगळ्यांनी टाकून दिलेला एकटा. ज्ञान आणि स्मृती हरपल्यावर मागं राहणारं एक धड. समोरून लोक ओरडत होते, इशारा देत होते. गाडी खालून ते करुण किंचाळणं कानावर येत होतं. लोक ओरडत होते, गाडी मागं घ्या की, गाडी मागं घ्या, आओ गाडी मागं घ्या. कशी घेऊ? माझी थरथरणारी गात्रं आंधळ्यासारखी चाचपडत होती. मी गिअर खालीवर करीत होतो. फ्लो तुटलेल्या गाडीचा स्टार्टर ओढीत होतो. इग्नेशन की फिरवून पाहत होतो. पण काय केलं पाहिजे हेच नेमकं समजत नव्हतं. निरुपायाच्या त्या केविलवाण्या जाणीवेनं मी एकदम पोरका झालो. आयुष्यात इतका हतबल मी कधी झालो नव्हतो. माझी मलाच कीव आली. पण करू काय? मला काहीच सुचत नव्हतं. हँडब्रेक लावून खाली उतरावं तर काय बघायला मिळेल या कल्पनेनं जीव धास्तावला. मी न पाहिलेलं रक्त आणि विस्कटलेलं मांस माझ्या डोळ्यांपुढं आलं. पळभरच तो भास झाला आणि माझा घसा एकदम कोरडा पडला. कसाबसा एक औंढा गिळला आणि निराश, हताश, सुन्न होऊन बसून राहिलो. आता दैवात असेल ते निमूटपणे भोगायचं. माझं हताश मन असं नपुसंक झालं, षंढ बनलं. इतक्यात समोरून धावत येणारे लोक गाडीला भिडले. प्राण सगळे डोळ्यात आणून मी पाहू लागलो. कुणीतरी एकजण पुढं झाला. मुलाला ओढून बाजूला घेतलं.
पोरगं अवघं 7-8 वर्षाचं होतं. मी धीर करून नीट डोळ्यांनी न्याहाळलं. रक्ताचा कुठंही मागमूस नव्हता, पण पोर थरथरत होतं, रडत भेकत होतं. लोकांनी त्याला उभं केलं. दोन्ही पायावर ते उभंही राहिलं. मग मीही हँडब्रेक लावून खाली उतरलो. एक मोठंच संकट टळलं होतं. चाक अंगावर चढलं असतं तर? तसं काही घडलं नव्हतं हे ज्या क्षणी कळलं त्या क्षणी तो विझलेला दिवा पुन्हा लागला. पळून गेलेल्या सगळ्या शक्ती पुन्हा माझ्याकडं धावून आल्या. प्रसंगावधान ओळखून मी पुढं झालो. त्याचे हातपाय हलवून पाहिले. लोकांना ते दिसावं म्हणून मुद्दामच केलं. लगेच एक दोन जण म्हणाले, काही विशेष लागलं नाही. मला मात्र त्याच्या कमरेजवळ आणि जरा मांडीचा भाग खरचटलेला दिसत होता. एका खुब्याला पोर हात लावू देत नव्हतं. माझ्यातल्या सगळ्या शक्ती आता काम देत होत्या. मी आजूबाजूला पाहत विचारलं, कुणाचा मुलगा आहे? कागद गोळा करणाऱ्या एका बाईचा. रस्त्यावर अशी पोरं सोडती आणि कागद गोळा करत हिंडती. पोर गरिबाचं होतं ते एक बरंच होतं. जवळच्या एखाद्या बंगल्यातलं असतं म्हणजे पंचायत झाली असती. त्या क्षणी मी सहज आजूबाजूला पाहिलं. लोकांनी हा हा म्हणता किती गर्दी केली होती. माझ्या गाडीभोवतीच 20-25 लोक गोळा झाले होते. भोवतालच्या बंगल्यातील स्त्री पुरुषही बाहेर येऊन पाहत होते. कोणी घोळक्यांनी गच्चीत सज्जात उभे होते तर कोणी खिडकीपाशी गोळा झाले होते. या सगळ्यांना अपघाताचं वृत्त लगेच कसं कळलं कुणास ठाऊक. 1-2 मिनिटातच या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. इथं आता फार वेळ रेंगाळणं हिताचं नव्हतं. एवढ्यात एक बाई ऊर बडवत आली. त्या पोराची ती आई होती. मीच पुढं होऊन म्हणालो, बाई घाबरू नका, काही झालेलं नाही. मुलाला घेऊन तुम्ही गाडीत बसा, आपण डॉक्टरांकडे जाऊ. माझ्या या बोलण्याचा त्या गर्दीवर इष्ट तोच परिणाम झाला. लोकांनीच तिचा आकांत बंद केला. कुणी म्हणालं, बाई भला माणूस हाय म्हणून लगेच डॉक्टरांकडे घेऊन जातोय. दुसरा असता तर गाडी घेऊन पशार झाला असता. बस बाई पोराला घेऊन गाडीत. लेकराला पोटाशी कवटाळून ती म्हणाली, माझी वेळ बरी र बाबा भगवंता, नाहीतर माझं वासरू गाडी खाली मरत होतं. एवढ्यात तिच्या ओळखीच्या किंवा नात्या गोत्यांच्या 3-4 बाया ऊर बडवत आणि तोंडाने सूर काढतच धावत आल्या आणि गाडीला भिडून म्हणाल्या, कशी घातली र बाबा गाडी पोरावर, असा कसा घात केला, एकुलतं एक पोर हाय की र बाबा पोटाला तिच्या. काय झालं नाही, डॉक्टरांकडे घेऊन जातो, काही काळजी करू नका, असं म्हणत कसंबसं त्या बाईला आणि पोराला गाडीत घेतलं. पटकन दारही लावलं. एवढ्यात एक सुशिक्षित माणूस मला इंग्रजीत म्हणाला.
जनरल हॉस्पिटलमध्ये कुठं नेऊ नका. उगाच पोलीस केस आणि नाही ते लफडं मागं लागेल. अगत्यपूर्वक केलेल्या या सूचनेबद्दल त्या अनोळखी व्यक्तीचे आभार मानावेत म्हणून thank you असं म्हणालो आणि गाडी स्टार्ट केली. माझी सगळी गात्रं आता मला हवी तशी साथ देत होती. त्या गर्दीतून बाहेर पडलो. कुठं जायचं हे मनानं तात्काळ ठरवलं. अशा प्रसंगी आपल्या विश्वासातल्या डॉक्टरांकडंच जाणं योग्य होतं. अशाच डॉक्टरांकडं निघालो होतो. मात्र त्याचा दवाखाना खूपच दूर होता. बाईला काही शंका येऊ नये म्हणून मी मुद्दामच म्हणालो, बाई, जवळपास इथं डॉक्टर आहेत, पण मुलाला आपण चांगल्या डॉक्टरांकडं घेऊन जाऊ. ती लगेच म्हणाली, होय, चांगल्या ठिकाणी चला. पोरगं लई इवळायला लागलंय हो मालक. हे बघा, इथं हात लावू देत नाही आणि सूज बी आली आहे की हो. घाबरू नका असा धीर देत मी म्हणालो, थोडा धक्का लागलाय, सूज येणार, थोडं दुखणार, पण आपण चांगले इलाज करू. डॉक्टर उत्तम आहेत, उत्तम औषध देऊ. तुम्ही काही काळजी करू नका. मी वाटेल तेवढा पैसा खर्च करून पोराला बरं केलं म्हणजे झालं ना. बाईनं डोळ्यांना पदर लावून एकदा डोळे पुसले आणि दोन्ही हात जोडून ती मला म्हणाली, 4 वर्षामागं ह्या पोराचा बा मेला. तवापासनं तोंडात मांस धरल्यागत ह्याला जतन केलंय हो. माझं ह्याच्या आधीचं एक थोरलं पोरगं औषधाविना मेलं आणि हे एकच मागं राहिलंय बघा. असं म्हणून ती बोलली, मालक, आज काय कमी जास्त झालं असतं तर कुठलं हो मला पोरगं भेटलं असतं. मी समोरच्या आरशात पाहिलं. ती माऊली पोराला कुरवाळत होती आणि तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. मीही फार अस्वस्थ झालो. थोडा वेळ गप्प बसलो. तिच्या दुःखाचा तो काळ ओसरू दिला आणि मग म्हणालो, माई, वेळ बरी म्हणायची, तुमची आणि माझीही. इतक्या वर्षात माझ्या गाडीला कधी अपघात झाला नव्हता. किडा मुंगीसुद्धा कधी मी अजून चिरडली नाही. पण आज माझ्या नशिबी काय आलं असतं? असा प्रश्न करून अतिशय सावधपणानं मी पुढं म्हणालो, पोटची पोरं तुम्ही अशी खुशाल रस्त्यावर कशी सोडून देता? 5-6 वर्षाच्या मुलाला गाडी आणि घोडा काय कळणार? मुलांची काळजी आपण घ्यायची असते. पदरानं डोळे पुसून ती दीनवाण्या स्वरात म्हणाली, आता काय सांगू मालक, पोरं रस्त्यावर सोडायला काय आम्हाला हाऊस आली आ? पर ठेवायची कुठं ती? कचरा कुंड्या पालथ्या घालून मी कागद गोळा करत हिंडते, मग पोराला कुठं ठेवणार? सकाळ सकाळ मिळालेलं शिळं पाकं त्याला देऊन म्हटलं, बस बाबा खात. नुकता असा तुकडा खात बसलं होतं मालक. माझ्या बाजूचा एक पुरावा पक्का करण्याच्या दृष्टीनं माझं सावध मन बोललं, पण नेमकं असं रस्त्यात कसं बसवायचं? जरा रस्ता सोडून कडेला नाही का बस म्हणायचं? यावरती बोलली, मालक, पावसानं चिखल झालाय, सगळी दलदल झाली या, त्याला कडला आणि कुठं बस म्हणू?
रस्त्यावरच जरा कोरडी जागा बघून खात बस म्हटलं होतं. तिचाच धागा पकडून मी लगेच म्हणालो, मग बरोबर आहे, पोरं खाण्यात गुंग असलं पाहिजे. कारण मी गाडी फाटकाच्या बाहेर काढली आणि दोन तीनदा हॉर्न देऊनच पुढं निघालो होतो. त्याला खाण्याच्या नादात हॉर्न ऐकू आला नसावा. तरी बरं मी अगदी सावकाश चाललो होतो. गाडी वेगात असती तर काय झालं असतं? दवाखाना येई तोवर काही गोष्टी मोठ्या कौशल्यानं मी तिच्या गळी उतरवल्या. चूक माझी नव्हती हे अगदी नकळत तिला पटवून दिलं. प्रसंग पडला तर आजूबाजूच्या बंगल्यातील लोक माझ्या बाजूनच कशी साक्ष देतील हेही सांगितलं आणि सगळं माप पूर्ण तिच्या पदरात घालून वर म्हणालो, तरी काही काळजी करू नका, मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. औषधोपचारासाठी लागेल तो पैसा मी खर्च करीन. मग झालं? ती म्हणाली, होय मालक, गोरगरिबासाठी केल्यालं कुठं वाया जात नाही, पुण्य लागतं. तेवढ्यात दवाखाना आला. गाडी उभी करून मी आधी आत गेलो. डॉक्टरांना भेटून हकीकत सांगितली. मला धीर देत ते म्हणाले, ठीक आहे, घेऊन या पेशंटला. डॉक्टरनी सर्व तपासणी केली. पोर धड तपासू देत नव्हतं, पण एकूण त्यांना अंदाज आला. ते मला इंग्रजीत म्हणाले, तसं फ्रॅक्चर वगैरे काही दिसत नाही, पण नक्की काही सांगताही येत नाही. पोटही फुगलेलं दिसतं. असं करू, मलम आणि गोळ्या देतो, 4 दिवस पाहू, डोंट वरी. मला पुष्कळच धीर आला. त्या दोघांनाही गाडीत बसवलं आणि गाडी सुरू होताच मी म्हणालो, आता काही काळजीचं कारण नाही बाई, ही औषधं भारी आहेत, 4 दिवसात बरं वाटेल. हे डॉक्टर साधे नाहीत, खास मुलांचे डॉक्टर आहेत. नुसती तपासणी फीस त्यांची 20 रुपये आहे. आपले दोन्ही हात जोडून ती मला म्हणाली, बरं झालं, त्यांच्या हाताला यश येऊ दे, माझं पोरगं जगू द्या. असं उदास होऊ नका, काही झालेलं नाही त्याला. आणि हे पहा, काही हाडाबिडाला मार लागला असता तर पोर जागच्या जागी बेशुद्ध झालं असतं. हातापायांच्या हालचाली होतात, काही काळजीचं कारण नाही. तुमच्या डोळ्यांदेखत डॉक्टरांनी तपासलं ना सगळं? पाय हलवून पाहिला, कमरेवर त्यांनी बुक्क्या सुद्धा नाही का मारून बघितल्या? हाडाला काही धक्का लागला असता तर सोसलं असतं का त्याला? मग तसं काय नसल नव्ह? मग काय सांगतोय तर? तसं मुळीच काही नाही. इंजेक्शन तरी दिलं का त्यांनी? होय की. तसं काय असतं तर दिलं नसतं का? होय की. आणि तरी घरी सोडलं असतं का? काळजी करण्यासारखं काही असतं तर लगेच दवाखान्यात ठेवून घेतलं असतं. असतं का नसतं? होय की. असा खूप धीर देऊन झाल्यावर मग मी विचारलं, तुम्ही राहता कुठं? ती म्हणाली, तुमच्या तिकडंच पर्वतीला झोपडपट्टीत राहतो मालक. हाय एक खणाची झोपडी. आणि कोण कोण असतं घरी? मालक जाऊन 4 साल झाली. आई एक हाय. म्हणजे तुम्ही मायलेक आणि आई? होय. भाऊ एक हाय, पर त्यो शेजारी.
आणि काम काय करता? काम काय करायचं? रस्त्यावर पडल्यालं कागूद गोळा करते. दिवसभर गोळा करावं तवा एक रुपया सुटतोय. तुम्हागत चार लोक शिळं पाकं देत्यात. कशाचं मालक जीना आमचं? काल रातचं तर नुसतं एक 12 आण्याचं पीठ आणून पाण्यात कालवून तसंच खाल्लं बघा. काय त्याला मीठ तिखट मिळतंय? यावर मी गप्पच झालो. डेक्कन जिमखाना आला आणि गाडी एका बाजूला उभी करून मी त्या बाईला म्हणालो, असं करा, हे पैसे घ्या, जरा केळी वगैरे काहीतरी घेऊन मुलाला खायला द्या. मी दिलेली 10ची नोट घेऊन बाई केळ्याच्या गाडीकडे गेली आणि थोड्या वेळानं परत येऊन म्हणाली, मालक लय महाग आहेत, 1.5 रुपया डझन म्हण. मी दिलेले पैसे खर्च करण्याचाही तिला धीर झाला नव्हता. मी म्हणालो, असू देत महाग, आण एक डझनभर, खाऊ द्या त्याला. तिला मी परत पाठवलं, पण एक डझनभर केळी न आणता मोठा धीर करून अर्धा डझनच आणली आणि बाकीची मोड परत देण्यासाठी तिनं हात माझ्यापुढं केला. मी आणखी एक 10ची नोट काढून तिच्या हातावर ठेवत म्हणालो, हे घ्या आणि 4 दिवस मुलाला जरा चांगलं काहीतरी खाऊ घाला. त्या दुकानात जा, तिथं पेढे, बर्फी, चिवडा हे सगळे पदार्थ आहेत. काय मुलाला आवडेल ते थोडं घेऊन या. मी बोट करून दाखवलेल्या दुकानाकडं बघत ती उभीच राहिली. मी पुन्हा म्हटलं, जा, तिथं सगळं मिळेल, काय हवं ते घ्या ना. मी दिलेले पैसे कपाळाला लावत ती म्हणाली, कशाला मालक चिवडा बिवडा ह्यात पैसा दौडायचा, ह्याच पैशाच्या काहीतरी कन्या घुगऱ्या शिजवून 4 तिथं 8 रोज घालीन पोराला. असं म्हणून ती आत येऊन गाडीत बसली. गाडी सुरू झाल्यावर मी म्हणालो, असं करा, मुलाला बरे वाटेतोवर रोज आमच्या घरचं जेवण घेऊन जात जा. आणि हे बघा, लोक काहीतरी शिकवतील, कुणाचं ऐकू नका. हात जोडून ती म्हणाली, नाही मालक, कोण काय शिकवलं तर कसं आम्ही ऐकू? आता पोराचं आईबाप तुम्हीच व्हा आणि एवढं बरं करा बघा, मग काय नको आम्हाला. त्यांना घेऊन घरी आलो. तिची आई, तिचा भाऊ हे सगळे आमच्या फाटकातच उभे होते. त्यांच्या झोपडपट्टीतले इतरही काही लोक गोळा झाले होते. गाडी जवळ येताच त्या पोराच्या आजीनं हंबरडा फोडला. मी बाईला म्हणालो, बाई तुम्हीच सांगा, काही विशेष लागलेलं नाही हे, म्हणजे त्यांचा विश्वास बसेल. त्या माऊलीनं माझं ऐकलं. त्या 20 रुपयांचे उपकारच तिला मोठे वाटत होते. खाली उतरल्याबरोबर सगळ्यांना तिनं गप्प केलं. कुणाला तिनं तोंडही उघडू दिलं नाही. मग मी म्हणालो, बसा इथं विश्रांती घ्या, चहा करायला सांगतो, मुलाला एक गोळी आत्ता द्या, ते मलमही लावा आणि जेवण होईल थोड्या वेळात, मग जेवण घेऊन मगच जा.
त्यांना खाली सावलीत बसवून जिना चढून मी वर आलो. त्या सगळ्यांसाठी चहा ठेवायला सांगितला. पाणीही पाठवलं आणि अंगावरचे कपडे बदलून मी कॉटवर पडलो. निपचित. हातापायांची हालचाल सुद्धा करावीशी वाटत नव्हती. डोळेही उघडावेसे वाटत नव्हते. एखाद्या पालीसारखा गादीला चिकटून बिलगलो होतो. केवढं संकट टळलं होतं. एखादं प्रचंड वादळ होऊन थैमान घालून जावं तसं झालं होतं. वादळ ओसरलं होतं तरी पडझड मागं राहिली होती. दुपारी 1च्या सुमाराला पत्नी म्हणाली, उठा, थोडं खाऊन घ्या. त्या बाईला वाढून दिलं? आपलं झाल्यावर देऊ. मी म्हणालो, नाही, तिला आधी वर बोलव, वाढून दे आणि मग आपण जेवू. ती बाई वर आली. दिलेलं घेतलं आणि ती म्हणाली, मालकाला बोलवा, माझी आई जरा भेटणार हाय. बाहेर चाललेला हा संवाद माझ्या कानी आला. मनात आलं, तिची आई का भेटू इच्छिते? कोणी काही शिकवलं असेल? काही का असेना, भेटू व काय म्हणते पाहू, असा विचार करून मी बाहेर गेलो आणि तिच्या आईला विचारलं, काय म्हणता आजीबाई? ती म्हातारी पुढं थरथरत्या मानेनं माझ्याकडं एक टक बघत म्हणाली, लोक काय बाय शिकवत्यात, पर मालक आम्ही म्हणालो मागून एक भाकरी घेऊ, आम्हाला दुसरं काय नगो, पोरगं वाचू द्या, त्याला बघा, तुम्हीच आता त्याचं आईबाप व्हा, एवढं हात जोडून सांगायला आले. असं म्हणून ती एकदम खाली वाकली आणि पाया पडून ढसाढसा रडू लागली. एक म्हातारी बाई अशी पाया पडताना मला पाहून अगदी कसंच झालं. मी चटकन मागं सरून म्हणालो, आजीबाई असं काही करू नका, त्या पोराची जिम्मेदारी माझ्यावर, वाटल्यास पुन्हा घेऊन त्याला डॉक्टरकडे जाऊ, काही काळजी करू नका, जा तुम्ही. त्या दुपारी मग मला जेवण गेलं नाही. रात्री धड झोप लागली नाही. सकाळी उठल्यावरही चिंता सुरू झालीच. चहासुद्धा होतो न होतो तोच ती बाई येऊन दारात उभी राहिली. काय बाई? मी घाबरत विचारलं आणि ती रडत म्हणाली, रात सारी पोराला झोप नाही, अंगात ताप भरलाय. मी डॉक्टरांना सांगून औषध घेऊन येतो. होय, अजून काय गोळ्या फिळ्या दिल्या तर बरं होईल. सूजवी हाय बघा आणि दुखतंय म्हणतंय. आता एक दोन दिवस थोडा त्रास होणारच, पाहू, मी डॉक्टरांना भेटतो. वर करणी मी धीर देत होतो, पण आतून मीही कोलमडलो होतो. असे 2-3 दिवस गेले आणि मग एक दिवस ताप उतरल्याचं कळलं. चिंता काळजी कमी झाली. असे 3-4 दिवस गेले. मी रोज डॉक्टरांना भेटून रिपोर्ट देत होतो. डॉक्टरही म्हणाले, आता काळजीचं काही कारण नाही. मलाही थोडा धीर आला होता. चिंता दूर झाली असं वाटत होतं. आणि शनिवारी संध्याकाळी कातर वेळेला त्या पोराची आई अचानक घरी आली. माझ्या काळजात चर्र झालं. मी उठून पुढं होत म्हणालो, काय हो बाई, काय झालं? पदरानं डोळे पुसत ती कशीबशी बोलली.
आज दुपारपासनं ताप एकदमच भडकलाय. तापानं नुसतं पोरगं हुंबाय लागलंय बघा. घरी क्रोसिनच्या गोळ्या होत्या, त्या देऊन मी म्हणालो, यानं ताप कमी होईल. गेल्या गेल्या एक गोळी द्या. सकाळी त्याला घेऊन आपण डॉक्टरकडे जाऊ. आत्ता गेलो असतो, पण अंगात ताप आहे, वारा वगैरे लागेल म्हणून आत्ता नको. या गोळीनं ताप नक्की कमी येईल. दिलेल्या गोळ्या घेऊन बाई गेली. मला न राहून मी डॉक्टरांना फोन केला. फोनवर ते म्हणाले, क्रोसिन दिली हे ठीक केलं, पण असा ताप का यावा हा एक प्रश्न आहे. मला वाटतं आपण एक्सरे वगैरे घ्यावा हे बरं. उद्या घेऊन या, पाहू. डॉक्टरांचा स्वर हा नेहमीचाच नव्हता, तो मला वेगळा वाटला. मी उदास झालो. ती रात्र फार वाईट गेली आणि भल्या सकाळी दारावरची बेल वाजली. दुधाच्या बाटल्या तर नुकत्याच आल्या होत्या. पेपरवाला तर नसेल? पण तो एवढ्या सकाळी कुठला येतोय? मग ह्या भल्या सकाळी कुणी बेल वाजवली? मी दार उघडलं. पाहतो तर झोपडपट्टीतले 4-5 लोक समोर उभे. त्या बाईचा भाऊही त्यात होता. माझं काळीज चर्र झालं. मी सुन्न होऊन पाहतच उभा राहिलो. खरं म्हणजे आतून उन्मळून पडलो होतो. नजरेला नजर देता येत नव्हती. कशी देणार? त्या बाईचा तो भाऊ आपल्या हाताच्या दोन्ही पंजात तोंड लपवून स्पुंदत होता, हुंदके देत होता. मी म्हटलं, काय झालं काय? काय होणार? घात झाला मालक, घात झाला. पोरगं गेलं. माझ्या भनीवर आभाळ कोसळलं. देवानं घात केला मालक, देवानं घात केला. पुन्हा फक्कन दिवा गेल्यासारखा झाला. मी विलक्षण भांबावलो. वाटलं असा प्रसंग वैऱ्यावर सुद्धा येऊ नये. नेमका आज रविवारच होता. माझ्या पत्रिकेतील घातवार असा यातून निभवायचं कसं? माझ्या स्मृतीचा तळ ढवळला. बुडबुडे वर आले. सावधगिरी म्हणून मी एक गोष्ट केली होती. अपघात झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी बँकेत जाऊन कॅश 2000 घरात आणून ठेवले होते. वेळ आहे, प्रसंग आहे, लागले तर घरात असावेत म्हणून. ती कॅश आणतानाही एक काळजी घेतली होती की पुडकी मोठी दिसावीत म्हणून सगळ्या 10च्या नोटा घेतल्या होत्या. या नोटांनी काम केलं. त्या 2000च्या पांघरुणाखाली सगळं झाकून टाकलं. कुणाला संशय येऊ नये म्हणून त्या मुलाच्या आईनं आणि आजीनं काही काळ या बाजूला फिरकू नये असंही आपसात ठरलं. म्हणजे कोणी विचारायला नको आणि सांगायला नको. त्या बाईच्या भावानं सारी जिम्मेदारी घेतली. छातीला हात लावून तो म्हणाला, काळजी करू नका, भल्या माणसाची आबरू आम्ही घेणार नाही आणि काय केलं तरी गेलेला जीव काय माघारी येणार नाही. नशिबाला दोष द्यायचा आणि तळमळत गप्प बसायचं, दुसरं काय. सगळं मिटलं. जीव भांड्यात पडला. 4 दिवस गेले आणि माझं स्वास्थ्यच हरपलं. रात्री अपरात्री मी दचकून उठू लागलो. स्वप्न पडू लागली. स्वप्नात कधी रक्ताच्या चिळकांड्या उडताना दिसायच्या, कधी ती म्हातारी गपकन माझे पाय धरते असं दिसायचं.
एक स्वप्न तर मोठं विचित्रच पडलं. एका भला मोठ्या नागाला केळाची फणी दिसली आणि हा नाग माझा पाठपुरावा करू लागला. तो अचानक समोर येऊन उभा राहायचा नि ती केळाची फणी माझ्या नाकासमोर डोलू लागायची. मी दचकून उठायचो. अंग घामानं भिजलेलं असायचं आणि मालक केळी लय महाग आहेत म्हणून सांगत येणारी ती माय दिसायची. पदरानं डोळे पुसणारी, लेकराला पोटाशी कवटाळणारी आणि तुम्हीच आई बाबा म्हणणारी. माझी झोप उडाली. 4 महिन्यात माझं वजनही खूप घटलं. अपराधीपणाची जाणीव सारखी पोळत राहिली. त्या 2000 तशी सुटका केली नव्हती. पांघरून फक्त घातलं होतं. जगाला गुन्हा माहीत नव्हता, पण भोगायची ती शिक्षा मी भोगत होतो. डोळ्यांपुढं सारखी आठवण नको म्हणून येईल त्या किमतीला गाडीही विकायची ठरवली. विकणे आहे म्हणून जाहिरातीतही दिली. लोक येऊ लागले आणि परवाची गोष्ट, गाडीच्या ट्रायलला म्हणून आम्ही बाहेर पडलो. एक झोपडपट्टी आली. इशारा देत मी म्हणालो, जरा सावकाश हं, लहान मुलं असतात, जवळ झोपडपट्टी आहे म्हणून काळजी घेतलेली बरी. रस्ताही अरुंद होता. गाडी सावकाश निघाली आणि मी एकदम म्हणालो, थांबवा थांबवा. गाडी उभी राहिली. झटकन मी खाली उतरलो. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. ती बाई आणि ते पोर, ते दोघंही साक्षात माझ्या समोर उभे होते. गेले 4 महिने मी सजा भोगत होतो. आतल्या आत झिजत होतो. माझ्या हातून पोराचा घात झाला म्हणून माझी झोप उडाली होती. रोज स्वप्नात त्या माय लेकरांना मी पाहत होतो, दचकून उठत होतो आणि आज माझ्यासमोर ते असे उभे होते. Thank you. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.